आकाशवाणी MUMBAI, भक्ती सोनटक्के प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी म्हणजे शेतकऱ्यांच्या कल्याणाप्रती सरकारच्या वचनबद्धतेचा वस्तुपाठ असल्याचं प्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन. वाराणसी इथं २,२०० कोटी रुपये खर्चाच्या विकास कामांचं उद्घाटन आणि लोकार्पण. संविधानानं सर्वांना समान संधी देणारी व्यवस्था तयार केल्याचं मुख्यमंत्र्यांचं नागपूरमध्ये प्रतिपादन. भारतानं रशियाकडून तेल खरेदी थांबवल्याचा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचा दावा भारतानं नाकारला. आणि युपीआयचा गेल्या महिन्यात १,९४७ कोटी व्यवहारांसह नवीन विक्रम. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी म्हणजे शेतकऱ्यांच्या कल्याणाप्रती असलेल्या सरकारच्या वचनबद्धतेचा वस्तुपाठ असून गेल्या दशकभरात शेतकऱ्यांच्या प्रत्येक समस्येचं निराकरण करण्यासाठी सरकारनं पूर्ण क्षमतेनं काम केल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. ते आज उत्तर प्रदेशमध्ये वाराणसी इथं प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा 20वा हप्ता जारी करताना बोलत होते. या हप्त्यामधून देशभरातल्या 9 कोटी 70 लाखांपेक्षा जास्त शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 21,000 कोटी रुपये थेट हस्तांतरित केले जातील. प्रधानमंत्री मोदी यांनी आज उत्तर प्रदेशमध्ये वाराणसी इथं सुमारे २,२०० कोटी रुपये खर्चाच्या विविध विकास कामांचं उद्घाटन आणि पायाभरणी केली. यावेळी त्यांनी दिव्यांगजन आणि वृद्ध लाभार्थ्यांना ७,४०० सहाय्यक साहित्याचं वितरण केलं. त्यानंतर त्यांनी जनसभेला संबोधित केलं. सणासुदीच्या काळात स्थानिक उत्पादनांना प्राधान्य देऊन व्होकल फॉर लोकलला पाठबळ देण्याचं आवाहन त्यांनी यावेळी केलं.
जो चीज भारत के लोगों के कौशल्य से बनी है, भारत के लोगों के पसीने से बनी है, हमारे लिए वह स्वदेशी है। हमें वोकल फॉर लोकल मंत्र को अपनाना होगा। हम संकल्प लें कि हम मेक इन इंडिया प्रोडक्ट्स को ही बढ़ावा देंगे। हमारे घर में जो भी नया सामान आएगा वो स्वदेशी ही होगा।
प्रधानमंत्री मोदी यांनी आज दालमंडी, लहरतारा कोटवा, गंगापूर आणि बाबतपूर इथल्या रस्ते सुधारणांसह अनेक नवीन पायाभूत सुविधा प्रकल्पांची पायाभरणी केली. शहरातल्या विद्युत पायाभूत सुविधांवर भर देणाऱ्या 880 कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीच्या वीज प्रकल्पांचं त्यांनी उद्घाटन केलं. यामध्ये स्मार्ट वितरण प्रकल्प आणि ओव्हरहेड इलेक्ट्रिकल केबल्सचं भूमिगतीकरण याचा समावेश आहे. कर्दमेश्वर महादेव मंदिराचा जीर्णोद्धार, स्वातंत्र्य सैनिकांचं जन्मस्थान असलेल्या कारखियाव गावाचा विकास आणि मुन्शी प्रेमचंद यांच्या लमाही इथल्या वडिलोपार्जित घराचं संग्रहालयात परिवर्तन करण्याच्या कामांची प्रधानमंत्री मोदी यांनी आज पायाभरणी केली.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी राष्ट्राला दिलेल्या संविधानानं देशात समतेचं राज्य निर्माण करण्यासह सर्वांना समान संधी आणि प्रत्येक व्यक्तीच्या स्वप्नपूर्तीसाठी व्यवस्था तयार करण्याचं काम केलं, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. नागपूर इथल्या डॉक्टर आंबेडकर महाविद्यालयाच्या हिरक महोत्सवी सोहळ्यात ते आज बोलत होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेला वारसा पुढे नेण्याचं कार्य हे महाविद्यालय सातत्यानं करत असून 6,000हून अधिक विद्यार्थी असलेल्या या महाविद्यालयानं हजारो वंचित विद्यार्थ्यांच्या जीवनात परिवर्तन घडवलं आहे, असं मुख्यमंत्री म्हणाले.
आपल्याला माहिती आहे की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जे संविधान दिलं, त्या संविधानाने या देशामध्ये समतेचं राज्य तयार करायला, संधीची समानता द्यायला आणि प्रत्येक व्यक्तीला स्वप्न बघण्याचा अधिकार आहे आणि त्याचं स्वप्न पूर्ण झालं पाहिजे अशा प्रकारची व्यवस्था या संविधानाने उभी करून दिली.
या कार्यक्रमाला सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई देखील उपस्थित होते. काही खोल्यांमध्ये सुरू झालेल्या या महाविद्यालयात आज विविध शाखांचं शिक्षण दिलं जात असल्याबद्दल न्यायमूर्ती भूषण गवई यांनी आनंद व्यक्त केला. बाबासाहेबांनी दिलेला सामाजिक आणि आर्थिक न्यायाचा संदेश आचरणात आणण्याची गरज असल्याचं त्यांनी सांगितलं. ग्रँडमास्टर दिव्या देशमुखनं बुद्धिबळ या खेळातलं चीनचं वर्चस्व मोडीत काढलं, याबद्दल एक भारतीय म्हणून तिचा अभिमान वाटत असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. फिडे विश्वचषक महिला बुद्धिबळ विजेती दिव्या देशमुख हिचा आज नागपूरमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते नागरी सत्कार करण्यात आला, त्यावेळी ते बोलत होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या MAHARASHTRAतल्या कन्येनं इतक्या कमी वयात भारताचं नाव उज्ज्वल केलं हे पाहून आनंद झाल्याचं त्यांनी सांगितलं. राज्यातल्या खासगी बाजार समित्यांना दिलेल्या वन टाईम परवान्यांबाबत पुनर्विचार सुरू असून केवळ शेतकऱ्यांना मूलभूत सोयीसुविधा उपलब्ध करणाऱ्या खासगी बाजार समित्यांच्या परवान्यांचं नूतनीकरण केलं जाईल, असं पणन मंत्री जयकुमार रावल यांनी म्हटलं आहे. ते आज नंदुरबारमध्ये वार्ताहरांशी बोलत होते. राज्यातल्या 305 बाजार समित्यांपैकी केवळ 100 बाजार समित्यांमध्ये मूलभूत सुविधा उपलब्ध आहेत, हे लक्षात घेता आंतरराष्ट्रीय अथवा बाह्यमार्गानं निधी उभारून सुविधा निर्माण करण्यावर भर दिला जाईल, असं ते यावेळी म्हणाले. आगामी काळात एक तालुका एक बाजार समिती हे सरकारचं धोरण राहील, असं त्यांनी सांगितलं. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या एअर न्यूज MUMBAI या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील.
प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. भारतानं रशियाकडून तेल खरेदी थांबवल्याचा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचा दावा भारतानं आज नाकारला आहे. भारतानं रशियाकडून तेल खरेदी थांबवली नाही असं भारतानं स्पष्ट केलं. राष्ट्रीय हित आणि बाजार याला अनुसरून भारत इंधन खरेदी करत असतो. भारतीय तेल कंपन्यांनी रशियाकडून तेल खरेदी थांबवल्याची माहिती आपल्याकडे नाही असं सरकारनं म्हटलं आहे. दरम्यान भारत आणि रशियाचे संबंध हे काळाच्या कसोटीवर उतरल्याचं परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाचे प्रवक्ते रणधीर जयस्वाल यांनी काल म्हटलं. भारताच्या डिजिटल पेमेंटचा आधार असलेल्या UPI म्हणजेच युनिफाईड पेमेंट इंटरफेसनं जुलै 2025मध्ये 1947 कोटी व्यवहारांसह एक नवीन विक्रम प्रस्थापित केला आहे. या व्यवहारांची एकूण रक्कम तब्बल 25,10,000 कोटी रुपये इतकी आहे. ही आकडेवारी UPIद्वारे केलेल्या व्यवहारांमध्ये वर्षाला 35% तर व्यवहार मूल्यात 22% वाढ दर्शवत असून डिजिटल पेमेंट परिसंस्थेतलं UPIचं वर्चस्व अधोरेखित करत आहे. मत्स्यशेतीला राज्य सरकारनं कृषीचा दर्जा दिला आहे. त्याप्रमाणे भारत सरकारकडूनही मत्स्यशेतीला कृषीचा दर्जा मिळावा तसंच प्रधानमंत्री किसान सन्मान निधीचा लाभ मच्छीमारांना मिळावा यासाठी आपण प्रयत्न करणार असल्याचं केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी म्हटलं आहे. MUMBAI तल्या वर्सोवा इथं केंद्रीय मत्स्य शिक्षण संस्थेच्या सभागृहात आयोजित PM किसान सन्मान निधी वितरण कार्यक्रमात ते दृकश्राव्य माध्यमातून बोलत होते. निवडणूक आयोगानं मतदान केंद्रस्तरीय अधिकाऱ्यांचं मानधन दुप्पट केलं आहे. मतदार याद्या तयार करून अद्ययावत करण्यात सहभागी असलेल्या मतदान केंद्रस्तरीय अधिकारी पर्यवेक्षकांच्या मानधनातही वाढ करण्यात आली आहे. सुधारित मानधन रचनेनुसार हे मानधन 6,000 रुपयांवरून 12,000 रुपये झालं आहे. तसंच मतदार याद्या तयार करून अद्ययावत करण्यासाठी त्यांना दिल्या जाणाऱ्या प्रोत्साहन भत्त्यात 1,000 रुपयांवरून 2,000 रुपये अशी वाढ झाली आहे. केंद्रस्तरीय अधिकारी पर्यवेक्षकांच्या मानधनात 12,000 रुपयांवरून 18,000 रुपयांपर्यंत वाढ करण्यात आली आहे. निवडणूक आयोगानं सहाय्यक निवडणूक नोंदणी अधिकारी यांना 25,000 आणि सहाय्यक रिटर्निंग अधिकारी यांच्यासाठी 30,000 रुपये मानधनाची तरतूदही केली आहे. रत्नागिरी पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेनं सापळा रचून केलेल्या कारवाईत 2.5 किलो वजनाची 2.5 कोटी रुपये किमतीची व्हेल माशाची उलटी जप्त केली आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांनी आज पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. या पदार्थाची विक्री करण्याच्या आरोपाखाली एका व्यक्तीला पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. MUMBAI IITमधल्या एका 22 वर्षीय विद्यार्थ्यानं आज पहाटे वसतिगृहाच्या इमारतीवरून उडी मारून आपलं जीवन संपवलं. हा विद्यार्थी नवी दिल्लीचा रहिवासी होता. IITमध्ये तो धातुकर्म अभियांत्रिकी आणि पदार्थ विज्ञान शाखेचा विद्यार्थी होता. या प्रकरणी पोलिसांनी अपघाती मृत्यूची नोंद केली आहे.
अकोला शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवनच्या नवीन इमारतीचं लोकार्पण आज करण्यात आलं. सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांच्या हस्ते हे लोकार्पण झालं. ठळक बातम्या पुन्हा एकदा. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी म्हणजे शेतकऱ्यांच्या कल्याणाप्रती सरकारच्या वचनबद्धतेचा वस्तुपाठ असल्याचं प्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन. वाराणसी इथं २,२०० कोटी रुपये खर्चाच्या विकास कामांचं उद्घाटन आणि लोकार्पण. संविधानानं सर्वांना समान संधी देणारी व्यवस्था तयार केल्याचं मुख्यमंत्र्यांचं नागपूरमध्ये प्रतिपादन. भारतानं रशियाकडून तेल खरेदी थांबवल्याचा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचा दावा भारतानं नाकारला. आणि युपीआयचा गेल्या महिन्यात १,९४७ कोटी व्यवहारांसह नवीन विक्रम. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या पुढच्या बातमी.